दैवत शिरपूर येथील S R B international school इथं आज आषाढी एकादशी निमित्त छोट्या चिमुकल्यांची वारकरी दिंडी पालखीसह मोठ्या उत्साहात संपन्न झाली. विठ्ठल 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 रखुमाई चंद्रभागेच्या तीरी, जय हरी विठ्ठल टाळ हाती विठ्ठल विठ्ठल अशा जयघोषात आणि निसर्गरम्य वातावरणात शाळेत जणू पंढरपूरचा राजा विठ्ठला उतरला असा भास होत होता. विशेष म्हणजे शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी, अगदी त्यात लहान चिमुकल्यांनी विठ्ठल रखुमाई व वारकऱ्यांच्या वेशभूषेत हाती टाळ घेत ढोल ताशांच्या गजरात पालखी दिंडीत सहभागी झाले. या वारकरी दिंडीतून पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व पटवून दिले, तर वृक्षाचे संगोपन हे मानवी जीवनासाठी वरदान आहे, म्हणून सर्वांनी वृक्ष संवर्धन केलं पाहिजे असा संदेश या वारीतून विद्यार्थ्यांना दिला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून S R B international school संस्थेचे अध्यक्ष श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर, चेअरमन डॉक्टर धीरज बाविस्कर, संचालिका मानसी बाविस्कर, मानव संसाधन अधिकारी प्रवीण देशमुख, प्राचार्य सुभाष पटले, मुख्याध्यापिका निवेदिता दुबे, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व वारकरी पालखीचं पूजन करण्यात आले. समस्त शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध भजनांचा आस्वाद घेत भजनाच्या तालावर ठेका धरला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाजन सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शत्रुघ्न गौड यांनी मानले. या कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली.